Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
या वोट जिहादाचे समर्थक राज ठाकरेजी, अजूनही वेळ गेली नाही, तुम्ही बनू नका. उद्धवजी, अजूनही विचार वापसी करा. काँग्रेसला तर लांगुल चालनाचा रोग लागलाच आहे, पण तुमची बोबडी उद्धवजी, राजजी का वळली आहे? गेल्या काही दिवसांपासून जे उद्योग आम्ही पाहतो आहोत, महाराष्ट्राच्या विशेषतः विधानसभांच्या निवडणुकीच्या निकालानंतर लागलेला झटका, जोर का झटका धीरे से लगा, या पद्धतीने जो झटका लागला त्यानंतर दिल्लीतल्या पप्पूपासून गल्लीतल्या पप्पूपर्यंत सगळेजण जी भूमिका मांडतायत त्याला बेनकाब करण्याचा आमचा हा सरळ भूमिका आम्ही त्या ठिकाणी मागतो, कारण नकाब घातलेल्यांनाच बेनकाब करावं लागेल. हे दुबार मतदार नाहीत. कर्जत, जामखेड, इस्लामपूर, वांद्रे पूर्व, मुंब्रा कळवा यात दुबार मतदार नाहीत. कल्याण डोंबिवलीमध्ये दुबार मतदार भोईर पाटील तुम्हाला आठवतात. मग ही नावं तुम्हाला प्रिय आहेत का Raj Thackeray आणि Uddhav Thackeray? काँग्रेसला तर लांगुल चालनाचा रोग लागलाच आहे, पण तुमची बोबडी उद्धवजी, राजजी का वळली आहे? तुम्ही बडवा आणि फटकवा म्हणताय, त्यात भोईर पाटील हिंदू मतदार आणि दलित मतदार आडनावाने बघायचं असेल तर यांच्याबद्दल तुमची भूमिका वेगळी, आणि हा मुस्लिम दुबार मतदार, थेट मुस्लिम दुबार मतदार, याच्याबद्दलची तुमची भूमिका काय? आणि म्हणून हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय, वेगळी मांडणी, आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून, ही Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची भूमिका आहे, महाराष्ट्र विकास आघाडीची भूमिका आहे. हिंदू आणि दलित मतदारांच्या बाबतीमध्ये त्यांना फटकवा, तुम्ही मांडणी केली आहे, आणि मुस्लिम दुबार मतदार असतील तर त्याच्या आनंदाचे फटाके उडवा. ही भूमिका Raj Thackeray, उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र विकास आघाडीची काय आहे? हिंदू आणि दलित मतदार असेल तर बडव बडव बडवा, तुम्ही भाषण करताय, नावासहित सांगताय, मतदारसंघासहित सांगताय. मुस्लिम दुबार मतदार असेल तर तो तुमचा कडवा, हे मांडू पाहताय.
Raj Thackeray म्हणतात टेम्पोभर पुरावे आलेत, मग हे कुठे गेले? विरले, हवेत विरले. आणि म्हणून यांना बेनकाब करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरही केलंय, आताही करणार, पुढेही करणार. आणि यालाच आम्ही म्हटलंय की vote Jihad. हा vote Jihad आहे. या वोट जिहादाचे समर्थक राज ठाकरेजी, अजूनही वेळ गेली नाही, तुम्ही बनू नका. उद्धवजी, अजूनही विचार वापसी करा, नका राहू आमच्याबरोबर, विरोध करा, आम्हाला अडचण नाही. पण मांडणी करताना, भूमिका मांडताना, निवडणुकीत मतं मिळवताना या थरावर जाऊ नका की मराठी माणसाच्या विरोधात, हिंदू दुबार मतदारांच्या विरोधात, आडनावाने दलित मतदारांच्या विरोधात इथपर्यंत थराला जाऊन भूमिका मांडू नका.